मला झोप लागूस
मला एक फ्रॉड कॉल आला होता युवा संस्थेमधनं.
काय?
तुमच्याकडं लग्न करण्यासाठी कोण आहे? म्हणलं बाबा मी आहे लग्न करण्यासाठी. म्हणले तुमचं शिक्षण काय, नाव गाव सगळं विचारलं. पण मी बोललो, म्हणलं मला दत्तक घेणारे पाहिजे. मला दत्तक घेणारे असेल तर मी लग्न करणार. ते म्हणले तुमची जात काय? म्हणलं आता म्हणलं मला कुणीच नाही, ते माझ्या दत्तक घ्या जातन बात काहीच मला माहीत नाही आहे. फोन कट केला. ठीक आहे, मी थांबलो. परत मला 10 सेकंदांनी कॉल आला, तुमच्यासाठी स्थळ आहे, मी डायरेक्ट त्यांना तुम्हाला संपर्क करायला लावू का तुम्ही त्यांच्याशी संपर्क करता? अहो म्हणलं मॅडम तुम्ही आता मध्यस्थी आहे, संपर्क तुम्ही करायला पाहिजे. बरं ठीक आहे म्हणले, संपर्क म्हणलं तुम्ही उलटं चांगला बघायला पाहिजे ना, समोरच्या पार्टीची मीटिंग आणि माझी मीटिंग तुम्ही करून द्यायला पाहिजे. अहो म्हणले मग 5,000 रुपये भरा तुम्ही. अहो मी म्हणतो मला कुणीच नाही, मला दत्तक घेणारं पाहिजे, तुम्ही मला 5,000 रुपये मागताय. म्हणजे ह्यांना तुमचं लग्न जुळवण्यात रस नाही, फक्त तुमच्याकडून पैसे कसे मिळतात ते बघायचं. मला म्हणली 5,000 रुपये भरा, मी तुम्हाला प्रयत्न करेन. म्हणलं माझ्याकडे 5,000 रुपये असते तर मी तुला बोललो असतो का? म्हणलं मला मुलगी बघा आणि काही करा. परत मला कॉल आलेला नाही. माझा नंबर असाच कुठनं तरी मिळाला असेल त्यांना, फेसबुकवरनं वगैरे काही. आत्ता ही सगळं फ्रॉड चाललं आहे. तुम्ही स्वतः समक्ष भेटल्याशिवाय, चार चौघात विचार केल्याशिवाय लग्न जुळवू नका. नाही द्या 1,000 रुपये, द्या 500 रुपये, द्या लाख रुपये, द्या 2 लाख रुपये, 3 लाख रुपये. आणि 2 लाख रुपये 3 लाख रुपये देऊन पण ते म्हणतात वेटिंग करावे लागेल, समोरचे ऐकत नाही. पण आता तुमची तयारी आहे, तुम्हाला किती गरज आहे लग्नाची, म्हणून आम्ही तुम्हाला देतोय मुलगी. अहो मुलगी देतात ती तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पैसे सोने नाणे घेऊन फरार होती. असे कित्येक तरी किस्से महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत, ते पण मी तुम्हाला सांगतो. ज्यांना लग्न करायचे आहे त्यांनी पाहुणे रावळ्यांच्या सल्ल्याने पूर्ण माहिती घेतल्याशिवाय लग्न करू नका.
आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अशाच रोज नवीन माहिती मिळत राहते. मला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.